Preview.
हो, काय सांगाल, आज पत्रकार परिषद आयोजन केले होतं, नेमकं काय विषय?
मुळात महाराष्ट्रामध्ये बी आर एसचं काम बंद झाला. त्यानंतर पहिल्यांदा आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची काल बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे मत जाणून घेतले की आता बी आर एस पक्ष बंद झाल्या असल्यामुळे आपण कुठल्या बॅनरमध्ये काम करायचा. सगळ्यांनी विकास फाउंडेशन ही आमची एन जी ओ आहे, या एन जी ओच्या बॅनरखाली काम करण्याचा निर्णय घेतला. या जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न हजार ऑनलाईन सदस्य बी आर एसचे झाले होते, पाच हजार सक्रिय कार्यकर्ते झाले होते. तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये शंभर टक्के कमिट्या गठीत झाल्या होत्या. साकोली आणि भंडारा विधानसभा क्षेत्रात साठ टक्केच्या वर आमच्या कमिट्या झालेल्या होत्या. ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी कुठल्याही पक्षात न जाता विकास फाउंडेशनच्या बॅनरखाली काम करण्याचा निर्णय घेतला. लोकसभेच्या निवडणुकीच्या संबंधानं जेव्हा कालपर्यंत नानाभाऊ पटोले या लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशी चर्चा होती, तेव्हा आम्ही आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांना पाठिंबा देण्यासाठी एकमत केला होता. पण त्यानंतर सायंकाळी त्यांनी उमेदवारी मी लढणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतली. आपल्या माध्यमातून तशी आमच्याकडे माहिती मिळाली आणि म्हणून आम्ही आज अशी भूमिका तयार केली की जर आपण उमेदवार राहिलो नाही तर आम्ही छाननीच्या नंतर कोणाला मदत करायची, कोणाला पाठिंबा द्यायचा त्यासंबंधी विचार करू. आमचा कोणताही कार्यकर्ता पदाधिकारी हा उमेदवारी अर्ज महाविकास आघाडीचा असो की महायुतीचा असो अर्ज भरण्यासाठी रॅलीत सामील होणार नाही, त्यांच्या स्टेजवर जाणार नाही. आम्ही पुढच्या विधानसभेच्या निवडणुका विकास फाउंडेशनच्या बॅनरखाली भंडारा जिल्ह्यात तीनही विधानसभा क्षेत्रामध्ये लोकवर्गणी करून लढू. मी स्वतः तुमसर विधानसभा क्षेत्राची निवडणूक लोकवर्गणी करून लढेल.
आता जर मतदान कुणाला ना कुणाला करावं लागेल, कुणाला तुम्ही समर्थन करणार?
समर्थन कोणाला द्यायचा त्या संबंधामध्ये छाननीच्या नंतर आम्ही अशीच आपल्या सक्रिय कार्यकर्त्यांची बैठक बोलावून निर्णय घेऊ.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.